बोला पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, शांती ब्रह्मा एकनाथ महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, जिजाऊ माता की। पुष्पराज! पुष्पराज! अहो महाराज, ह्याला झालं तरी काय? अहो, याला भूत लागलंय. काय सांगता काय? आता मी पळतो. अहो थांबा थांबा थांबा, ह्याला तुम्ही समजताय तसं भूत लागलेलं नाही. एकनाथ महाराजांनी या भारुडात दोन भूतं सांगितल्यात. एक सुबुद्धीचं भूत, दुसरं कुबुद्धीचं भूत. त्यातलं याला कुबुद्धीचं भूत लागलं. असं होय? एकनाथ महाराज म्हणतात, काय? भूताचं बरं मोठं ग बाई, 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 सूप चाटूचे केले देवऋषी, सूप चाटूचे केले देवऋषी, या या भूतापायी झाले केशी, या या भूतापायी झाले केशी. महाराज, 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 सूप चाटूचे केले ऋषी म्हणजे काय? अहो, जुन्या काळातले लोक सुपा आणि चाटूला देव समजायचे. नाथ महाराजांना ही अंधश्रद्धा वाटली. ती समाप्त करण्यासाठी त्यांनी काय म्हटलं माहितीये?
काय म्हटलं?
भूत जबर मोठं ग बाई, भूत जबर मोठं ग बाई. भूत जबर मोठं ग बाई, भूत जबर मोठं ग बाई. लिंबू नारळ कोंबडा उतारा, लिंबू
थोडंसं पुढे या, हा.
लिंबू नारळ कोंबडा उतारा, लिंबू नारळ कोंबडा उतारा, या या भूताने धरिला थारा, या या भूताने धरिला थारा.
अहो महाराज, महाराज, लिंबू नारळ कोंबडा उतारा म्हणजे काय?
अव म्हणजे या ज्या ज्या माणसाच्या अंगात वाईट सवय असतात ना, त्याचा उतारा करणं म्हणजे लिंबू नारळ कोंबडा उतारा.
असं व्हय.
म्हणूनच आमचे नाथ महाराज म्हणतात, भूत जबर मोठं ग बाई, भूत जबर मोठं ग बाई. भूत जबर मोठं ग बाई, भूत जबर मोठं ग बाई.
एका जनार्दनी हे भूत, एका जनार्दनी हे भूत, सर्वात ठाई सदोदित.
महाराज, महाराज, ह्या भूत सर्वांमध्येच असतात काय?
हो, हे कुबुद्धीचं भूत तर सर्वांमध्येच असतं. हे जर घालवायचं असेल तर देवाचं नामस्मरण करावं.
असं व्हय.
म्हणून तर एकनाथ महाराज म्हणतात.
भूत जबर मोठं ग बाई, भूत जबर मोठं ग बाई. भूत जबर मोठं ग बाई, भूत जबर मोठं ग बाई.
आवडलं यांचं? मोजून असं समजा एक दिवसाची ही मेहनत आहे आणि एक दिवसाच्या मेहनतीवर या सगळ्या चिमुकल्यांनी, या लहानग्यांनी हा सगळा डोलारा उभा केलाय. देवरस सर असतील, मी असेल, विकास सर असेल, आम्ही निमित्त मात्र आहोत, करणारे हेच आहेत. समजा आम्ही यांच्याकडनं करून घेतलं असतं आणि यांनी रंगमंचावर चांगलं केलं नसतं तर आम्ही तरी काय केलं असतं? पण त्यांनी सर्वांग सुंदर असा हा परफॉर्मन्स दिलेला आहे. सगळे परफॉर्मन्स, भारूड असेल, यांचं आधीचं गीत असेल, मुलांचं गोंधळ गीत असेल, यांच्यासाठी जोरदार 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 टाळ्या झाल्या पाहिजे. मी परत एकदा.